हर्षवर्धन सपकाळ यांची आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. प्रथमतः त्यांचे अध्यक्ष म्हणून अ, अभिनंदन करतो. एक सर्वसामान्य कुटुंबातील, शेतकरी कुटुंबातील व्यक्तीला पहिल्यांदाच महाराष्ट्राचं अध्यक्षपद मिळालेलं आहे. बहुजन समाजातील हर्षवर्धन सपकाळ हे अ, गांधी परिवार परिवारातील अत्यंत निकटचे संबंध असणारे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. एक नव्या उमेदीचा कार्यकर्ता महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसला लाभलेला आहे. बहुजन समाजाचे असल्याने आणि पुन्हा एकदा ज्या पद्धतीनं नानाभाऊ पटोले हे विदर्भाचं अ, नेतृत्व करत होते, तशाच पद्धतीनं पुन्हा एकदा विदर्भातूनच अ, राज्याचं नेतृत्व करण्याची संधी हर्षवर्धन सपकाळ यांना मिळालेली आहे. हर्षवर्धन सपकाळ हे आमदार म्हणून त्यांनी काम केलेले आहे, जिल्हा परिषदचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेले आहे आणि विशेष म्हणजे अ, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अ, सचिव म्हणून त्यांनी काम बघितलेले आहे. विविध राज्यांमध्ये प्रभारी म्हणून त्यांनी जबाबदारी पार पडलेली आहे. एक आक्रमक अशा पद्धतीचं ते नेतृत्व आहे. शिवाय संविधानाच्या संदर्भामध्ये अ, जागर यात्रासुद्धा त्यांनी काढली होती. दोन हजार सतरामध्ये त्यांचं संविधानाच्या संदर्भामध्ये जे काही वक्तव्य केलं होतं त्या स- संदर्भामध्ये त्यांचं निलंबनसुद्धा झालं होतं. एक काँग्रेस अ, जो पक्ष आहे त्या पक्षाच्या नेतृत्वावर, विचारावर अत्यंत अ, निष्ठा असणारे हे व्यक्तिमत्व आहे आणि अशा व्यक्तीची प्रदेश अध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल स सर्वसामान्य काँग्रेसचा कार्यकर्ता आहे तो अत्यंत समाधानी आहे. अ, हर्षवर्धन सपकाळ यांच्या माध्यमातून अ, काँग्रेसला नवसंजीवनी प्राप्त होईल याची खात्री वाटते. पुन्हा एकदा हर्षवर्धन सपकाळ यांना मनपूर्वक शुभेच्छा.